घरफोडीचे चार गुन्हे उघडकीस आणण्यात नंदुरबार स्थानिक गुन्हे शाखेला यश. सोन्या चांदीचे दागिने रोकड जप्त. आंतरराज्यीय टोळी ताब्यात एकूण 23,34,310 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. नंदुरबार जिल्हा पोलीस वसाहतीत 29 डिसेंबर 2024 आणि 30 डिसेंबर 2024 दरम्यान अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करत लाखोंचा ऐवज चोरून नेला होता. या गुन्ह्याचा समांतर तपास करीत असतानाच नंदुरबार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना माहिती मिळाली. सदर गुन्हा मध्य प्रदेश राज्यातील आरोपींनी केल्याचे कळाले असता स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांनी नेमणूक करत मध्य प्रदेश येथे रवाना करण्यात आले. दरम्यान नरवाली, तालुका कुक्षी, जिल्हा धार येथे दोन आरोपी नामे सबत प्यारेसिंग अनारे तसेच मनसिंग सदनसिंग चव्हाण यांना नंदुरबार स्थानिक गुन्हे पथकाने विश्वासात घेत त्यांची महाराष्ट्रात इतर साथीदारांसोबत गुन्हा केल्याची कबुली दिली. त्याच अनुषंगाने सदर गुन्ह्याचा आरोपी नामे फुलसिंग हरसिंग मंडलोई, राहणार सिंगाचोरी, तालुका कुक्षी, जिल्हा धार, हा कुक्षी येथे त्याच्या साथीदारांसोबत चोरीचा मुद्देमाल विक्रीसाठी कुक्षी येथे येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शितापीने त्याला ताब्यात घेतले. दरम्यान सदर आंतरराज्यीय टोळीने आंध्र प्रदेश, महाराष्ट्र आदी राज्यात घरफोड्या केल्याचे निष्पन्न झाले आहे. तसेच नंदुरबार शहर, शहादा पोलीस ठाणे, तळोदा पोलीस ठाणे अंतर्गत दाखल गुन्ह्यातील मुद्देमाल देखील जप्त केला आहे. पोलिसांनी 23,34,310 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून या प्रकरणी पाच आरोपींना अटक करण्यात आली आहे. अटक करण्यात आलेले आरोपी सबब प्यारेसिंग अनारे, वय 29 वर्ष, राहणार मध्य प्रदेश, मनसिंग सदनसिंग चव्हाण, वय 19 वर्ष, राहणार मध्य प्रदेश, फुलसिंग हरसिंग मंडोई, वय 23 वर्ष, राहणार मध्य प्रदेश, राज ललित सोनी, वय 30 वर्ष, राहणार मध्य प्रदेश, हार्दिक कुमार जसवंत सोनी, वय 32 वर्ष, राहणार गुजरात अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. पुढील तपास नंदुरबार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमित मनेल करत आहेत. 17 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 7:30 वाजता जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात पत्रकार परिषदेत संपूर्ण माहिती पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी दिली आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशिष कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार, police head constable Mukesh Tawde, Rakesh More, Vishal Nagare, Bapu Bagul, police Naik Mohan Dhamdhere, police शिपाई अभय राजपूत, विजय धिवरे यांच्या पथकाने केली आहे.
नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यामध्ये 29 डिसेंबर 2024 ते 30 डिसेंबर 2024 रोजी पोलीस हेडक्वार्टर लाईन्समध्ये एक घरफोडी घडली होती. त्यामध्ये आपण नंदुरबार शहर पोलीस स्टेशन अंतर्गत क्राईम नंबर 764/2024 असा रजिस्टर केला होता आणि त्याचं समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखाचे अधिकारी व अंमलदार यांनी केला होता. त्यामध्ये एक आंतरराज्य गँग निष्पन्न करण्यात आली आणि त्यामध्ये पहिले दोन आरोपी, नंतर तीन आरोपी असे एकूण पाच आरोपी निष्पन्न करून त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतला.
त्या सर्व आरोपींच्या वेगवेगळे इंट्रोगेशन आणि इन्क्वायरीमध्ये आणि तपासामध्ये एकूण 23,34,310 रुपयांच्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यामध्ये विशेष बाब अशी आहे की या पाचही आरोपीकडून जी काही गँग ऑपरेट करत होती त्यामध्ये काही मध्य प्रदेश आणि काही गुजरातचे आहे, तर आंतरराज्य गँग आहे आणि यांचे जे काही यामध्ये काही असे आरोपी आहे ज्यांचा शोध बाकी राज्याचे पोलीस चालू तपासामध्ये करत आहे. त्या व्यतिरिक्त याच्या गँगच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये एकूण 4 गुन्हे करण्यात आले होते, ते निष्पन्न या तपासामध्ये झाले. आणि विशेष बाब ही आहे की या चारही गुन्ह्यामध्ये जे काही दागिने चोरी करण्यात आले होते ते 100% रिकवर करण्यात स्थानिक गुन्हे शाखाचे जे अधिकारी आहे आणि अंमलदार आहे त्यांना यश मिळाला. त्यांचे जे काही परिश्रम आहे त्याला एक यश मिळाला. यामध्ये स्थानिक गुन्हे शाखाचे प्रभारी अधिकारी श्री हेमंत पाटील आणि त्यांचे दुय्यम अधिकारी श्री मुकेश पवार, त्याचबरोबर पोलीस हवालदार श्री मुकेश तावडे, राकेश मोरे, विशाल नागरे, बापू बागुल, पोलीस नाईक मोहन दमदरे, पोलीस शिपाई अभय राजपूत आणि विजय धिवरे अशी या टीमची कंपोजिशन आहे. या सर्व अंमलदारांना खूप अभिनंदन आहे आणि अशाच पद्धतीने पुढेही त्यांचं काम राहील अशी अपेक्षा आहे.
या.